नमस्कार मित्रांनो मित्रांनो शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर आहे, मोठी आनंदाची बातमी या ठिकाणी आहे. आज आपल्या राज्याचा अर्थसंकल्प जाहीर होणार आहे आणि जे शेतकरी नमो शेतकरी सन्मान निधीचा सहावा हप्त्याच्या प्रतीक्षेमध्ये होते आणि ज्या शेतकऱ्यांना कर्जमाफी जाहीर होण्याची प्रतीक्षा होती अशा शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आणि दोन अपडेट या ठिकाणी आपण घेऊन आलेलो आहोत. त्यामुळं अपडेट पाहण्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, अशाच प्रकारचे अपडेट्स तुम्हाला भेटत राहतील. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाचा दिवस, नमो शेतकरीचा सहावा हप्ता व कर्जमाफी जाहीर होणार. आज अर्थसंकल्प उपमुख्यमंत्री अजित पवार हे जाहीर करणार आहेत आणि त्या अनुषंगानं या दोन अपडेट आपण पाहणार आहोत. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, पहिला मुद्दा आहे, आज राज्याचा अर्थसंकल्प सादर केला जाणार आहे. यामध्ये खास करून नमो शेतकरी सन्मान निधी योजनेसंदर्भात लाभार्थ्यांना खुशखबर मिळणार आहे. नमो शेतकरी योजनेमध्ये तीन हजार रुपयांची वाढ केलेली आहे, याची अधिकृत घोषणा केली जाणार आहे. त्याचबरोबर सहावा हप्ता कधी व किती रुपयांचा वितरित केला जाईल हे देखील या ठिकाणी स्पष्ट होणार आहे. हा झाला पहिला मुद्दा. आता दुसरा मुद्दा बघूया. दोन नंबरचा मुद्दा आहे, सरकारने निवडणुकीपूर्वी घोषित केल्याप्रमाणे बजेटमध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी संदर्भात मोठी घोषणा सरकारकडून केली जाऊ शकते. कारण निवडणुकीआधी सरकारनं घोषित केलं होतं की नवीन सरकार स्थापन झाल्यावर आम्ही शंभर दिवसाच्या आत शेतकऱ्यांची कर्जमाफी करू. तुम्हाला माहीत आहे, निवडणुकीआधी शासनानं घोषित केलं होतं की शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करू शंभर दिवसाच्या आत. या अनुषंगानं आज कर्जमाफी संदर्भात अर्थसंकल्पामध्ये मोठी घोषणा केली जाऊ शकते. तर अशा पद्धतीचे हे दोन अपडेट आपण या ठिकाणी शेतकऱ्यांसाठीचे बघितलेले आहेत. दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.